Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. जेवणाची चव रंगत वाढवणाऱ्या चटण्या तर सगळ्यांनाच आवडतात. तर आज आपण चमत्कारिक आयुर्वेदिक जादुई चटणी पाहणार आहोत. अगदी मोजक्या साहित्यात होते आणि खूप कमी वेळेत. तर ही चटणी ज्यांना किडनी संबंधी युरिक ॲसिड, किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असणार त्यांच्यासाठी तर रामबाण चटणी आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी आपल्याला या चटणीचे काय फायदे आहे ते देखील सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. तर ही चमत्कारिक आयुर्वेदिक चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी कोथिंबीर, अर्ध्या वाटी पुदिन्याचे पानं, 1 चमचा जिरे, चवीनुसार काळं मीठ, 1 इंच आल्याचा तुकडा, लिंबूचा रस आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 मिरची. तर सगळ्यात आधी आपल्याला हे पुदिन्याचे पानं आहे हे मोकळे करून घ्यायचे, कारण काय आपण जर हे डेटसुद्धा टाकले चटणीमध्ये तर चटणी काळी होते आणि चटणीला पाणी सुटतं. पण यामध्ये भरपूर फायबर असतं, तुम्हाला आवडत असल्यास घातले तरी चालतील. तरी पुदिना माझ्या बागेतील आहे. आता ऊन तापायला लागलं आहे, छान मस्त फ्रेश पुदिना घेतलेला आहे. चटणी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालूया धुतलेली कोथिंबीर, पुदिन्याचे पानं देखील मी धुवून घेतलेले आहे ते घालू, मिरच्यांचे तुकडे, आल्याचे तुकडे, लसणाच्या पाकळ्या, जिरे, काळं मीठ. काळं मीठ नसणार तर आपलं साधं मीठ घालावे. आता हे सगळं पाणी न घालता आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर इथे चटणी मी मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे. बघा ही अशा प्रकारे तयार झाली आहे. आपल्याला जर असं वाटत असणार की चटणी खूप कोरडी होते तर मग यामध्ये लिंबूचा रस घालूनच आपल्याला फिरवायची, चुकूनसुद्धा पाणी घालायचं नाही आहे. इथे चटणी मी एका काचेच्या बोलमध्ये काढून घेतली आहे. तयार चटणीमध्ये आपल्याला घालायचा लिंबूचा रस. लिंबूचा रस घातल्यामुळे काय होतं, एक तर चव तर छान येतेच आणि चटणी बऱ्याच वेळ काळी पडत नाही. व्यवस्थित आपण चटणीमध्ये लिंबूचा रस मिक्स करून घेऊ. तर इथे तयार झाली आपली आयुर्वेदिक चटणी. मला चटणी थोडी घट्ट वाटते, अर्धाच लिंबू पिळला होता त्यामुळे मी अजून अर्धा लिंबू पिळत आहे. लिंबूचं प्रमाण तुम्ही थोडं कमी किंवा जास्त करू शकता आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आता ही तर चटणी बनवून इथे तयार झाली आहे ना, अगदी सोपी. आता या चटणीचे काय फायदे आहेत ते आपण थोडक्यात पाहू. या चटणीमधील डाययुरेटिक गुण युरिक ॲसिड लघवीच्या माध्यमातून बाहेर काढण्यास मदत करतात. लिंबू आणि आले किडनी डिटॉक्स करण्यास मदत करतात. लसूण आणि आल्यामुळे सूज आणि वेदना कमी होतात. या चटणीमधील मसाल्यांमुळे पाचनतंत्र मजबूत राहण्यास मदत मिळते. तर उत्तम आरोग्यासाठी आठवड्यातून किमान 2 वेळेस तरी ही चटणी अवश्य खावी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास मला अभिप्राय द्यायला विसरू नका. धन्यवाद.